या ब्रह्मांडात सूर्य पूर्वेस डोकावला की दिवस उगवतो आणि सकाळ दुपार असे टप्पे पार करून पश्चिमेकडे झेपावला की सूर्य मावळतीला जातो. म्हणजेच काय, तर प्रकाशाचे रूपांतर अंधारात होऊन रात्र होते आणि आकाशात चंद्राचे बिंब दिसायला सुरुवात होते. हाच सूर्यचंद्राचा खेळ म्हणजेच रात्र आणि दिवस. एका वर्षात साधारणतः तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे पासष्ट दिवस म्हटलं की त्या दिवसाच्या तीनशे पासष्ट तरा या आल्याच. असं मी का म्हणतोय, तर पृथ्वीवर उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला भौगोलिक महत्त्व प्राप्त आहे हे आपण जाणतोच. दिशा, ऋतू, राशी, वृत्त, रात्र, दिवस या सगळ्यांचा संबंध हा निसर्गाशी येतो आणि निसर्ग हाच पृथ्वीवरील जीवनशैलीचा आत्मा आहे. नैसर्गिकदृष्ट्या अनेक बदल हे होतच असतात, परंतु कधी विचार केलाय का, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यासोबतच दिवस आणि रात्र या दोन टप्प्यांमध्ये सुद्धा बदल होत असतात आणि ते झालेले बदल हे ऋतुमानाचे चक्र निर्धारित करते. विशेष बाब म्हणजे वर्षातील फक्त दोनच दिवस संपूर्ण वर्षाचे ऋतुमान निश्चित करण्यासाठी पुरेसे असतात. बावीस डिसेंबर ही तारीख आपल्या सगळ्यांना साधारणतः लक्षात असतेच, कारण एकतर वर्षातल्या शेवटाकडे आपण जात असतो आणि त्याचसोबत ख्रिसमसचा आठवडा असतो. पण याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे दरवर्षी बावीस डिसेंबर हा दिवस जगातील सर्वात छोटा दिवस आणि वर्षातील सर्वात मोठी रात्र म्हणून ओळखला जातो. बावीस डिसेंबरचा दिवस हा दहा तास एक्केचाळीस मिनिटांचा, तर रात्र ही तब्बल तेरा तास एकोणावीस मिनिटांची असते. याच खगोलीय घटनेला इंग्रजीत Winter Solstice आणि मराठीत डिसेंबर दक्षिणायन किंवा हिवाळी संक्रांती देखील म्हटले जाते. या चक्राला भौगोलिक भाषेत आयन दिन म्हणून संबोधले जाते. हा शब्द बोलायला जितका सोपा पण ऐकायला तितका जड वाटतोय ना? अगदी सोपं करून सांगायचं झालं तर आयन हे कालमापनाचे म्हणजेच काळ मोजण्याचे एकक आहे. ज्या वेळेस पृथ्वी कलते म्हणजे वेगळ्या बाजूला झुकते तेव्हा पृथ्वीच्या कलण्यामुळे आयने तयार होतात. त्यालाच दक्षिणायन व उत्तरायण असं म्हटलं जातं. थोडक्यात आयन म्हणजे काय तर बदल. असं का होत असावं? यामुळे वेळेचं गणित बिघडून जातं का? वर्षातून दोनदा आयन दिनाचा हा क्षण आपण अनुभवू शकतो, कारण बावीस डिसेंबर ते एकवीस जून आणि परत एकवीस जून ते बावीस डिसेंबर असा हा आयन काळ असतो. एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो आणि या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याच दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं. बावीस डिसेंबरला दक्षिणायन संपतं, कारण दक्षिणायन सुरू झाल्यानंतर दिवस छोटा होऊ लागतो तर रात्र मोठी होऊ लागते. ज्या दिवशी दक्षिणायन संपतं तो दिवस म्हणजेच बावीस डिसेंबर. बावीस डिसेंबरला सर्वात छोटा दिवस असतो आणि सर्वात मोठी रात्र असते. वर्षाच्या मध्यावर म्हणजेच एकवीस सप्टेंबरला दिवस आणि रात्र सारखे असतात. उत्तरायण आणि दक्षिणायन या दोन स्थिती समान रेषेत असतात. म्हणजेच काय तर या दिवशी सूर्य विषुववृत्तापासून जास्तीत जास्त दक्षिणेकडे झुकलेला दिसतो आणि दक्षिण ध्रुव सूर्याच्या जवळ कललेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणूनच मकर संक्रांती या सणाला उत्तरायण पर्व म्हटले जाते. असं म्हणतात की संक्रांत झाल्यानंतर दिवस हा तिळतिळ वाढत जातो, त्यालाही हेच भौगोलिक कारण असावं. सूर्याचं उत्तरायण आणि दक्षिणायन हे सूर्याचा उत्तर दिशेकडील आणि दक्षिण दिशेकडील सुरू झालेल्या प्रवासाची स्थिती अधोरेखित करतं.
आपली पृथ्वी ही तीनशे पासष्ट दिवसामध्ये सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते. सहा महिने पृथ्वी उत्तर ध्रुवाकडे कललेली असते, तर सहा महिने पृथ्वी ही दक्षिण ध्रुवाकडे कललेली असते. दर सहा महिन्यांच्या अंतराने या दोन दिवशी सूर्य आणि पृथ्वीचे अंतर सारखेच असते. त्यामुळे वर्षाच्या दोन दिवशी दिवस आणि रात्रीचा वेळ हा सारखाच असतो. आपण बावीस डिसेंबरपर्यंत बोलत आहोत, ही गोष्ट तर समजली की बावीस डिसेंबरला दक्षिणायन संपून उत्तरायणाला सुरुवात होते. उत्तरायणबद्दल जाणून घेताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते की सूर्याची उगवण्याची स्थिती दिवसेंदिवस उत्तरेकडे झुकण्याच्या क्रियेला उत्तरायण असं म्हणतात. असं म्हणतात उत्तरायण काळात पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात सूर्याचा प्रवेश होतो, त्यामुळे या क्रियेला उत्तरायण असं संबोधलं जातं. डिसेंबर ते जून महिन्यात सूर्याचा उत्तरेकडचा प्रवास म्हणजे उत्तरायण. बावीस डिसेंबर नंतर उत्तरायण सुरू होतं. उत्तरायण सुरू झाल्यानंतर दिवस मोठा आणि रात्र छोटी होऊ लागते. या दिवसात हवामान उष्ण व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू हिवाळ्याचे दिवस संपून उन्हाळ्याची चाहूल लागते. ज्या दिवशी उत्तरायण संपतं म्हणजेच एकवीस जूनला सर्वात मोठा दिवस असतो आणि सर्वात छोटी रात्र असते. या दिवशी सूर्य विषुववृत्तापासून जास्तीत जास्त उत्तरेकडे कललेला दिसतो आणि उत्तर ध्रुव सूर्याकडे झुकलेला असतो. आता हा प्रश्न पडणे रास्त आहे की या दिवशी तासांचे गणित बिघडते, तर याचा परिणाम आपल्या जीवनशैलीवर होतो का? तसं बघायला गेलं तर आजची पिढी ही आधीच वेळेच्या पुढे पळत असते, त्यांना दिवसाचेही भान राहत नाही. पण आपण जरी हा हिशोब ठेवत नसलो तरी निसर्ग मात्र अगदी काटेकोरपणे त्याचे पालन करत असतो. आपल्याला जाणवत नसला तरी याचा परिणाम हा आपल्या जीवनशैलीवर होतो. आपले शरीर हे जैविक घड्याळ आहे. दिवस आणि रात्र या गणितानुसारच ते काम करत असते. जेव्हा या चक्रात बदल होतो तेव्हा आपल्या शरीराचं पण घड्याळ हे बदलत असतं आणि त्यानुसार आपणही आपल्या जीवनशैलीत बदल करणे अपेक्षित असतं. परंतु आपल्याला याची कल्पनासुद्धा नसते. याचेच परिणाम आपल्याला तब्येतीतून दिसून येतात. अनेकदा जाणवत नसलं तरी शरीराला त्रास होतो. झोपेचे वेळापत्रक बदलते, मूड स्विंग्स होतात, त्यात डोकेदुखी, पचनाच्या समस्या, उदासीनता अशा बारीक सारीक गोष्टींचा आपल्यावर परिणाम व्हायला लागतो. फक्त आपल्याला याचं मूळ कारण काय हे माहीत नसतं. म्हणूनच बावीस डिसेंबर नंतर ऋतुमानानुसार आपल्या शरीरात बदल जाणवायला लागल्यास आपण त्यावर नीट विचार करून आपले स्वास्थ्य जपायला हवे. म्हणजे बघा, आपली पृथ्वी ही कितीतरी साक्षात चमत्कारांचं मंदिरच आहे. पृथ्वीशी भौगोलिकदृष्ट्या नातं जोडलं तर आपल्याला पृथ्वीबद्दल माहीत नसलेल्या गोष्टींच्याही आणखी जवळ जाता येतं. यातूनच आपण असे विशेष दिन शोधत असतो. मग तो कधी अंतराळ दिवस, कधी सगळ्यात मोठी रात्र आणि दिवस छोटा असा दिवस, तर कधी शून्य सावलीचा आणि ग्रहणाचा दिवस. पौर्णिमा ही देखील याच दिवसांमध्ये मोडते. त्यामुळेच हे दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. यातीलच बावीस डिसेंबर हा दिवस किती महत्त्वाचा असतो हे आपल्याला कळालंय. याच तारखेला अधोरेखित करणारी एक गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवसाची यत्किंचितही जाणीव नसताना Iran, Afghanistan, Kazakhstan, Turkmenistan, Azerbaijan आणि आर्मेनिया या बाहेरील देशात बावीस डिसेंबर म्हणजेच Winter Solstice मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर ज्यू लोक तेकुफत टेवेंट म्हणून Winter Solstice साजरा करतात.
याकडे हिवाळ्याची सुरुवात म्हणून पाहिले जाते. चीनमध्ये या दिवशी मेजवानी आयोजित केली जाते आणि अनेक कुटुंबे एकत्र येऊन जेवण करतात. बघा म्हणजे किती या दिवसाला महत्त्व आहे. थोडक्यात काय तर बावीस डिसेंबरपासून दिवसाचा खेळ संपून रात्रीचा खेळ सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाही, हो ना? तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कळवायला विसरू नका आणि Linelight Creative Studioच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.